नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरणगाव येथील अभ्यासिकेमध्ये. चला तर आज ही अभ्यासिका कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर या अभ्यासिकेमध्ये आम्ही इथे जे महापुरुषांचे जे कोट्स आहेत, वाक्य आहेत ते लिहिलेले आहेत. बघा, इथे भगतसिंगांचे, जिंदगी तो अपने दम पर ही जी जाती है, दूसरों के कंधों पर तो सिर्फ जनाजे उठाए जाते. त्यानंतर इथे सुभाषचंद्र बोस यांचं वाक्य, सफलता हमेशा असफलता के स्तंभ पर खड़ी होती है, इसलिए किसी को भी असफलता से घबराना नहीं चाहिए. त्यानंतर सावरकरांचं वाक्य आहे, आपण एकटे असलो तरी हरकत नाही, आपल्या मागे कुणी येवो ना येवो, जे आपल्याला करावेसे वाटते ते करण्यातच आपल्या जीवनाची सार्थकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका, या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा कायम तुमच्यात असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. त्यानंतर बिल गेट्स यांचं वाक्य आहे, अगर तुम गरीब पैदा हुए हो तो ये तुम्हारी गलती नहीं है, लेकिन अगर तुम गरीब मर जाते हो तो ये तुम्हारी गलती है. त्यानंतर महात्मा गांधीजींचं आहे, be the change you want to see in the world. तर अशा पद्धतीने हे लिहिलेले आहे. त्यानंतर आपले महाराष्ट्राचे आ आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे, प्रबळ इच्छाशक्तीसमोर पर्वतही मातीचा डोंगर वाटतो. त्यानंतर तरुणांचे आयडॉल स्वामी विवेकानंदांचं, कोणतेही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही, शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. त्यानंतर वीर बाजीप्रभू देशपांडे यांचं, संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो किंवा हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परत एक वाक्य आहे, I measure the progress of a community by the degree of progress which women have achieved. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांचं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. त्यानंतर doctor A P J Abdul Kalam यांचं वाक्य, स्वप्न ते नव्हे जे झोपल्यानंतर पडतात, खरे स्वप्न तेच असतात जे पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला झोपूच देत नाही. तर अशा प्रकारे त्यानंतर आपली माय बहिणाबाई चौधरी यांचं एक वाक्य, निजवते भुक्यापोटी तिले रात म्हणू नये, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नये, ज्याच्यामधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नये, धाव ऐकून आडला त्याले पाय म्हणू नये, इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नये, जन्मदात्याले भुवला त्याले लेक म्हणू नये, ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणू नये, ज्याच्यामध्ये नाही चेव त्याले शक्ती म्हणू नये.
या अभ्यासिकेमध्ये पुस्तकं कोणकोणती आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथे तीन कपाटं आहेत, या कपाटांमध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत. काही पुस्तकं हे विद्यार्थ्यांनी वाचनासाठी नेलेले आहेत, काही पुस्तकं हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता इथे टेबलावरती मांडून ठेवलेली आहे. तर या कपाटामध्ये समग्र अंकगणित, P S I, S T I परीक्षांचं मार्गदर्शक तात्यांचं ठोकळा आहे. त्यानंतर हे संपूर्ण गणित पंढरीनाथ राणे यांचं आहे, जे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मागे सांगितलेलं होतं की गणित हा विषय मला अतिशय अवघड वाटत होता, परंतु हे पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक मी केलं आणि त्यामुळे मला गणित अतिशय म्हणजे सोपं जाऊ लागलं. परंतु त्यावर काहींनी असंही सांगितलं की प परीक्षा आता I B P S घेते, हे पुस्तक विसरा. परंतु मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं होतं की हेच पुस्तक वापरा, असा माझा आग्रही नाही. मी फक्त जे अभ्यास केला ते तुमच्याशी शेअर केला. ज्यांना याच्यातून पॉझिटिव्ह काही घ्यायचं असेल त्यांनी घ्या, परंतु बाकीच्यांना डिमोटिवेट करू नका. आणि अभ्यास करताना परीक्षा कोणीही घेऊ द्या, I B P S घेऊ द्या, टी सी एस घेऊ द्या, एम पी एस सी आयोग घेऊ द्या, यू पी एस सी आयोग घेऊ द्या, जिल्हा नियोजन मंडळ घेऊ द्या, तुमचा कंटेंट कधीच बदलणार नाही. बघा हे पुस्तकं तेव्हा पण उपयुक्त होते, तात्यांचा ठोकळा, त्यानंतर हे संपूर्ण गणित, इंग्रजी व्याकरण बाळासाहेब शिंदे यांचं, हे बघा हे पुस्तक, हे पुस्तकं तेव्हाही उपयुक्त होते, आजही उपयुक्त आहेत आणि इथून पुढेही आहेत. त्यानंतर हे बघा एन सी आर टीसाठी, U M P S C, U P S सीसाठी आवश्यक पुस्तकं इथे मी ठेवलेली आहेत. त्यानंतर हे ग्रामसेवक, यामध्ये P S I, S T I, S O, त्यानंतर इंडियन पॉलिटी, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, पोलीस भरती, त्यानंतर बुद्धिमत्तेचा, नंतर पोलीस भरतीसाठी ठोकळा, काही ट्रिक्स असतात त्या त्याचं पण आहे पुस्तक. पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका आहे, समग्र एन सी आर टीचं आहे, समग्र बुद्धिमत्ता चाचणी आहे. त्यानंतर इथे खालच्या कप्प्यात M P S C, U P S सीचा आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारतीय अर्थव्यवस्था आहे, या अशा प्रकारची पुस्तकं इथे ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे दोन नंबरच्या कपाटात आपण बघू शकता, हे वरती सर्व प्रकार सर्व विषयांची आहे पुस्तकं. त्यामध्ये भारतातील जागतिकीकरणातील लोकप्रशासन, स्वातंत्र्य समर कथा, त्यानंतर संत गाडगेबाबांचं प्रेरणादायक कथांचं पण पुस्तक आहे. म्हणजे अवांतर पुस्तकं पण आहे, वेळेचे व्यवस्थापन वगैरे, महात्मा ज्योतिबा फुले यांचं चरित्र आहे, सकारात्मक विचारांचे आश्चर्यकारक परिणाम, तर अशा प्रकारे अवांतर वाचनाचे हे पुस्तक आहे. आणि खाली स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे पुस्तक आहे. इकडे शालेय विद्यार्थ्यांसाठी जे महत्त्वाचे असे अवांतर वाचनाचे पुस्तक आहेत ते पण आहे.
त्यानंतर काही कथा कादंबऱ्यांचे पण पुस्तकं आहेत, ते इथे लावलेले आहे. आता आपण वळूया स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांकडे. तर इथे मी टेबलावरती मुद्दाम बाहेर काढून ठेवलेले आहे, तुम्हाला ते कळावेत कोणकोणते आहेत ते. तर आदिवासी विकासाचे जे लेखी परीक्षा असते त्याचं एक गाईड इथे ठेवलेले आहे. त्यानंतर वनरक्षक भरती परीक्षेचं संपूर्ण मार्गदर्शक गाईड इथे आहे. त्यानंतर ग्रामसेवक भरतीचं गाईड इथे आहे. नंतर वनरक्षकसाठी दोनशे प्लस जम्बो प्रश्नपत्रिकांचं संचाचं एक पुस्तक इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर आहे यशाची परिक्रमा, नंतर हासुरे इंग्रजी व्याकरण, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, केंद्र व राज्य शासनाच्या संपूर्ण योजना, M P S C U P S सीसाठी जे तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे असं पुस्तक आहे. एस टी महामंडळाच्या पण काही परीक्षा असतात, तर त्याचंसुद्धा एक इथं पुस्तक आम्ही आणलेलं आहे. नंतर अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांच्यासाठीच्या ज्या परीक्षा असतात त्याचं पण पुस्तक आहे. कृषी सेवकचे पण पुस्तकं आहे इथे. त्यानंतर आहे.